नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
गजानन सीताराम वाघ, मुक्काम जांभूळ, पोस्ट वाकोद, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा.
7972175479.
आत्ता 15-20 मिनिटापूर्वी चांगला पाऊस झाला, त्यामुळं थोडं जास्त हिरवेगारपणा आणि पानं उलटे दिसत आहे. आपण सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरची कायरा भेंडी लावलेली.
हो हो.
कधी लागवड केलेली आहे?
23 एप्रिल.
23 एप्रिल. किती तोडे झाले?
4 तोडे झाले.
किती माल निघालता?
पहिल्या वेळेस निघाला होता 17-18 किलो, आता निघेन 25 ते 30 किलोपर्यंत.
तिसऱ्या तोड्याला 17-18 किलो, आता 25.
हा, चौथ्या तोड्याला 25 ते 30 किलोपर्यंत.
ही लाईव्ह क्वालिटी बघा. आणि काका, मी मागच्या 3 वर्षापासून बघतोय तुम्ही कायरा लावता. किती वेळेस लावली कायरा?
सलग 4 वेळेस लावली आहे.
सलग चारही वेळेस कायराच?
कायराच, कायराच.
का लावली कायरा?
कायराचा म्हणजे अनुभव खूप भारी आला आहे आपल्याला. उत्पन्नासाठी एकदम बेस्ट क्वालिटी आहे. तोड्याला पण गांजत नाही आणि खाज पण येत नाही.
हम्म, हम्म.
जसं आपण दुकानावर जातो, जसं डोक्याचं आपण गोड तेल म्हणून मागतो पॅराशूट, तसं पॅराशूट सारखं जसं कायराच आहे आता.
हां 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 म्हणजे खोबरेल तेल मागायला जाताना कायरा, जसं आपण पॅराशूट म्हणतो तसं भेंडी म्हणजे कायरा.
आणि कायरा, कायरा.
आणि दुसरं?
आणि जसं आपण किराणा दुकानावर जातो, कोलगेट मागतो आपण, कोलगेट टूथपेस्ट, हा टूथपेस्ट मागल्याच्या जागेवर कोलगेट मागतो, तसं आपण कायरा मागतो.
हां हां टूथपेस्ट मागत न मागता हां हां भेंडी म्हणजे कायराच.
कायराच घ्यावं. कायराच.
बरं बरं. आता मागं तुम्हाला हाईट दिसेल, हे एकदम हे बाजूला पहा, हे डोंगर माथ्यावरले शेत आहेत. म्हणजे मागं जसं जसं जाल तसं तसं उंची जास्त मागं, म्हणजे हा जमिनीपासून सपाट डोंगरावरची जमीन आहे.
साधारण, हा साधारण जमीन आहे आपली.
हम्म, हम्म. बाकी शेतकऱ्यांनी कायरा लावायला पाहिजे का?
हो हो.
का लावायला पाहिजे?
अनुभव म्हणजे उत्पन्नासाठी चांगली आहे.
तगडं उत्पन्न आहे.
हा तड
आणि हा हे सांगायचं विसरले, 25 किलो माल निघतोय, पण किती लावलेली भेंडी?
हा आपलं 300 ग्रॅम लावली फक्त.
हां
फक्त 300 ग्रॅमला 25-30 किलो निघतोय आतापर्यंत तिसऱ्या चौथ्या तोड्याला.
हां, आणि मागच्या वर्षीची एकदा रेकॉर्ड सांगा.
मागच्या वर्षी मी 90 किलो ते 80 किलोपर्यंत भेंडी काढली 300 ग्रॅमला.
300 ग्रामला 80 ते 90 किलोपर्यंत, आणि तो पण A1 super quality माल.
हां हां. हां हां.
चालतं चालतं, धन्यवाद काका.
धन्यवाद.